अंबड पोलीस ठाणे हद्दीत खुटवड नगर येथील रहिवासी ललित बाळासाहेब कुईटे यास जिज्ञासा पाटील नवरे व ओमकार शिंदे आणि मोना पूर्ण नाव माहीत नसलेल्यांनी वारंवार पैशासाठी ब्लॅकमेल केल्याने ललित कुईटे यांनी गळफास घेत आत्महत्या केली. याबाबत ललित कुईटे यांचा भाऊ रोशन कुईटे यांच्या फिर्यादीने अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी ललितचे वडील आहे, बाळासाहेब बाबुराव कुईटे. माझा मुलगा आहे. मी रात्री 9:30 वाजता घरी आला, म्हणजे मी कंपनीत होतो, तर मला 9:30 वाजता मी त्याला फोन केला, म्हटलं मला घ्यायला ये. तर 9:30 वाजता मला तो कंपनीत घ्यायला आला. मला घरी घेऊन आल्याच्या नंतर मी घरात गेलो, फ्रेश झालो, जेवण केलं आणि तो बाहेर गाडीमध्ये बसला. गाडीत बसल्याच्या नंतर माझं जेवण झालं, 11 वाजले. मी मिसेसला विचारलं, म्हटलं तो घरात काय येत नाही आहे? तर मिसेस म्हणे येईल तो. तर मग मिसेस बाहेर आली, मिसेसने विचारलं तर मिसेसला म्हणे आलो 2 मिनटात. त्यानंतर मग आम्ही वरती जाऊन झोपलो. तर नंतर तो घरात येऊन नंतर तो झोपून गेला. पण पुढे आम्हाला असं वाटलं झोपला तो, पण पुढे त्याने त्याच्या जीवनाला वैतागून आणि हे जे दोन मुलं, हे दोन मुली आणि एक मुलगा आहे, काहीतरी ते आहे काहीतरी, तर मलाही त्यांची एवढी आयडिया नाही आहे, पण त्यांच्या त्रासाला तो कंटाळून गेला होता. त्यांनी मला काही सांगितलं नाही काही गोष्टी. पण प्रॉब्लेम असा आहे की त्या माणसाने 1 लाखाचं याच्याकडे डिमांड केलं होतं. त्याच्यामध्ये 40,000 रुपये यांनी स्वतःची गाडी आणि त्याच्या आईचं मंगळसूत्र मोडून आणि 40,000 रुपये त्यांना नेऊन दिले. आणि राहिलेले 60,000साठी ते म्हणताय की बाबा माझी तुझी फोर व्हीलर आहे ती मला दे, नाही तर पैसे मला दे. हे पैसे कुठल्या बेसवर कशाचे मागताय? आणि ठीक आहे मागायचे तर ही पद्धत चुकीची आहे. आणि आज त्याला त्यांनी आत्महत्या करायला प्रवृत्त केलं हे मला पटत नाही आहे. आणि हे आज माझ्या बाबतीत घडतंय, उद्या इतरांच्या बाबतीत तेच घडेल. हे गुंड आहे का, हे कोण आहे नेमके, यांच्याबद्दल न्याय, हे माझ्या मुलाबद्दल मला न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या दोघा तिघांनाही सजा मिळालीच पाहिजे. अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे जे साहेब PSI आहे ते जातीने यात लक्ष घालून तपास करताय.
तारखेच्या रात्रीला त्यानं कोणालाही काही न सांगता त्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन आणि काय प्रकार केला तो सकाळी उघडकीस आला. तिने त्याच्या जीवनाला अक्षरशः खूप कंटाळलेला असेल असं एक परिस्थिती तिथं दिसत होती. का त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये ते तिच्या दोन मैत्रिणी आणि एक मित्राचं नाव लिहिलेलं आहे. त्याने त्याच्याकडे काहीतरी पैशाची मागणी केलेली होती. त्या पैशाच्या मागणीला म्हणजे ते बराच दबावाखाली आल्यामुळे त्यानं त्याचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय अशी वाईट घटना घडली.
मयत ललित कुईटे यांच्या खिशात चिठ्ठी सापडली असून त्यात जिज्ञासा पाटील नवरे व ओमकार शिंदे आणि मोना यांनी वारंवार पैशाची मागणी केल्याने ललित कुईटे यांनी आत्महत्या केल्याने अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली.
मयत व्यक्ती जो आहे ललित बाळासाहेब कुईटे, 23 वर्षाचा तरुण आहे, तर त्याने आत्महत्या केली.
तर आत्महत्या रिपोर्टिंग झाल्यानंतर पोलिसांनी तिथं त्याचं इन्क्वेस्ट पंचनामा वगैरे केलं. तर पंचनामा करत असताना त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी मिळाली आणि त्या चिठ्ठीमध्ये एक जिज्ञासा पाटील आणि मोना या नावाच्या मुलींनी जवळपास 1 लाख रुपये त्याला कर्ज दिलेलं होतं आणि त्या कर्जाकरता ते तगादा लावत होते. जवळपास 4 महिन्यापासून पैशांची वारंवार मागणी करत होते, त्याला ब्लॅकमेलिंग करत होते आणि त्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली असं त्या चिठ्ठीमध्ये मजकूर होते. तर रीतसर त्याचा पंचनामा करून चिठ्ठी ताब्यात घेतली आणि याच्यामध्ये मयताचा भाऊ आहे रोशन बाळासाहेब कुलटे, वय 22 वर्ष, राठी कार्तिक रो हाऊस नंबर 3, कार्तिक नगर, खुटवडनगर, नाशिक यांची फिर्याद दाखल करून आपण याच्यामध्ये जी चिठ्ठी नमूद केलेली इसम आहे त्यांच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास PSI Padvi करीत आहे.
तर सुसाईड नोट मध्ये लिहिण्यात आलेलं होतं की शारीरिक व मानसिक छळ केलाय, नेमकं काय केलेलं होतं?
याच्यामध्ये मानसिक छळाचं आहे. याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्याने जिज्ञासा पाटील नवरे व तिचा मित्र ओंकार शिंदे हे ब्लॅकमेल करून माझ्या भावाकडून वारंवार पैशाची मागणी करत होते असं. तर आणि मनाकडे रेकॉर्डिंग आहे. तर आता या गुन्ह्याचा सध्या प्राथमिक तपास चालू आहे. अजून आतापर्यंत कोणी आरोपी आपल्याकडे चौकशीला आपण बोलवलेले नाहीये. तर पुढील तपासामध्ये या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.
याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.